येवला शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, chairman Appasaheb Khairnar, vice chairman P K Kale, प्रभारी मॅनेजर ए आर तांबोळी व सर्व संचालक मंडळ. नाशिकच्या निफाड तालुक्यातील खेडलेझुंगे येथे दिनांक एक जुलै सोमवार रोजी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान जमिनीच्या वादातून भर चौकामध्ये कृष्णा उर्फ किशोर धोकरट या एकोणतीस वर्षीय तरुणावर धारदार शस्त्राच्या साहाय्याने हल्ला करण्यात आला. यात हा कृष्णा उर्फ किशोर गंभीर जखमी झाला असून आज गुरुवारी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याने संतप्त झालेल्या नातेवाईकांनी लासलगाव पोलीस ठाणे येथे येऊन यातील मास्टरमाइंड गुन्हेगार असलेल्या आरोपीला अटक करावी अशी मागणी लावून धरल्याने पोलिसांची धावपळ उडाली. यातील मुख्य मास्टरमाइंड आरोपी याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून आपण इथून जावे अशी विनंती लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी केली असता आरोपीला आमच्यासमोर आणा ही मागणी लावून धरल्याने पोलीस आणि संतप्त नातेवाईकांमध्ये तणावाची स्थिती पाहायला मिळाली. यामुळे अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला.